तर मित्रांनो, काल 31st होतं. बऱ्याच जणांनी खूप मोठ्या उत्साहात पार्टी केली असेल आणि पार्टी पण कुठे पर्यटन ठिकाणी जातात, वेगवेगळ्या ठिकाणी जंगलात जातात. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज 2024मध्ये आपण आलो आहोत आणि आज 1 तारीख आहे, पहिला दिवस आहे. जे दाखवतोय ते फक्त बघा. 31st झालं, पार्ट्या झाल्या तुमच्या आणि ह्या बॉटल आता इथे टाकून दिलेल्या आहेत, आहे ना? किती बेशरम असाल ना. अरे जरा तरी कुठेतरी हे जंगल जे विद्रूप होत आहे कुठेतरी काळजी करा. इतके अरे माणूस आहात, माणसासारखे तरी वागा. काय आहे हे? आता तुम्ही बघितलंच असेल किती मोठ्या प्रमाणात कचरा करून ठेवलेला आहे. काचेच्या बॉटल फोडलेल्या आहेत, जेवणाच्या प्लेटी इथे टाकलेल्या आहेत, प्लास्टिकची ग्लासं इथे टाकलेली आहेत. हे कोण आहे माहिती काय मित्रांनो? ही शिकलेलीच आहेत, ज्यांना सगळं समजतं आहे. पण हे केल्यानंतर माहिती आहे ना हवा कुठे जाते, तर तोच जोश आहे आणि त्याच्यानंतर हा सगळा कचरा केला जातो. वारंवार सांगत असतो की अरे यार, जंगल हे प्रदूषित होत चाललं आहे. जर आपण जंगल वाचवण्यासाठी प्रयत्न करत नसाल, जंगल स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करत नसाल, आम्ही करतोय ना. आमच्या मेहनतीवरती तुम्ही पाणी फिरवू नका, कारण जे करतोय ना हे जंगल वाचवण्यासाठी येणाऱ्या पिढीसाठी करतोय. उद्या येणारी पिढी आपल्याला बोलली नाही पाहिजे की अरे यार ह्यांनी आमच्यासाठी काय करून ठेवलं आहे. आज हे जंगल मी बघतोय ना, कारण आमच्या मागच्या पिढीने आमच्यासाठी करून ठेवलं. त्यांनी पण, मी इथे अभ्यासाला यायचो तेव्हा ती लोकं इथे झाडं लावायची, पाणी टाकायचे, ते बघितलं मी. आणि त्याच्यामुळे मी पण आता आज मी मोठा झालो आहे आणि मीही तेच करतोय. पिढीने पिढीला देत गेलं पाहिजे आणि आपण काय देतोय? याचं मद्यपान केलेल्या बॉटल, या प्लेटी. आपण कधी सुधारणार आहोत? आपल्यामध्ये काही बदल होणार आहे की नाही?
माझी शासनाला पण विनंती आहे, या अशा गोष्टींवरती ना कडक म्हणजे अति कडक कारवाई करा, ज्याच्यामुळे ना हे वारंवार जे होत आहे ना, हे जंगलाचं जे रूप आहे विद्रूप करण्याचा जे प्रयत्न आहे, प्रदूषण करण्याचा प्रयत्न आहे, जो तो येतोय घरातला कचरा इथे टाकतोय, जो तो येतोय घराची बांधकामं झालेली कचरा इथे टाकतोय, दारू इथे मोठ्या प्रमाणात प्यायला येतोय, काय येतोय, काय करताय? कारण इथे कारवाईच होत नाहीये. जी कारवाई झाली पाहिजे, जी कठोर कारवाई झाली पाहिजे ती होतच नाहीये. ज्या दिवशी कठोर कारवाई व्हायला सुरुवात होईल ना, मी लिहून देतो, ह्या जंगलात असं हे जे ज्या पद्धतीने कचरा करत चाललेत ना ते होणार नाही. माझ्या तमाम इथे येणाऱ्या जे इथे जंगलात येणारे जे लोक आहेत, पर्यटक लोक आहेत, पार्टीला नाही येता, जंगल फिरण्यासाठी या, जंगलाचा अनुभव घेण्यासाठी या, जंगलाचा आनंद घेण्यासाठी या, पण जंगलामध्ये मद्यपान करण्यासाठी किंवा पार्टी करण्यासाठी येऊ नका, कारण की दिवसेंदिवस हे जंगल खूप प्रदूषित होत चाललं आहे. मी तर आरेच्या जंगलात असतो, कारण हे जंगल माझ्या घराच्या जवळ आहे, त्याच्यामुळे मी हे जंगल बघतोय. तुमच्या बाजूला पण जंगल आहे, आजूबाजूला जंगल आहे, तिथेही हीच परिस्थिती आहे. आपण आनंदाच्या भरामध्ये हे सगळं काही करतोय, पण त्याचबरोबर आपण घाण पण करत चाललोय. घाण बाहेरची लोक येऊन नाही करताय, तर आपणच आपल्या घरामध्ये घाण करतोय. घर स्वच्छ ठेवतोय, पण घराच्या बाहेर पडल्यानंतर ते ज्या ह्याच्यामध्ये ज्या परिसरामध्ये आपलं घर आहे तो परिसर आपण खराब करतोय. आपल्याला वेळ आहे, अजूनही वेळ आहे, वेळ गेलेली नाही आहे. आपला जो विचार आहे, ज्या पद्धतीने आपण जे घाण टाकताय, ज्या पद्धतीने आपण हा केर कचरा करताय, हे बदलण्यासाठी पुढाकार घ्या मित्रांनो. आज जर आपण असंच करत राहिलो ना, उद्या आपलं घर पण आहे ना कचऱ्यात असेल. त्याच्यामुळे वेळीच आपल्याला बदलायला पाहिजे आणि एका चांगल्या गोष्टीकडे आपल्याला वळायला पाहिजे आणि आपल्या सगळ्यांना एकत्र बाहेर येऊन जंगल संवर्धनासाठी, जंगल स्वच्छ करण्यासाठी, त्याच्यानंतर आपला आजूबाजूचा जो परिसर आहे तो स्वच्छ करण्यासाठी आपल्याला पुढाकार घ्यावा लागणार. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.